नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी खूप अत्यंत म आनंद आनंदाची बातमी अशी आहे की लाडक्या बहिणींना आज सकाळपासून पंधराशे रुपये म्हणजे नोव्हेंबरचे पंधराशे रुपये वाटप चालू झालेले आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे आलेले आहे. आता महाडीबीटीद्वारे प्रत्येकांना याचा लाभ मिळणार आहे. पण आता ज्या बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांनी अजूनही ई के वाय सी केलेली नाही आहे, त्यांना मात्र हा लाभ दिला जाणार नाही आहे. त्यांचीही त्यांनीही लवकरात लवकर म्हणजे आज बारा वाजेपर्यंत त्यांना के वाय सीचा चान्सेस असणार आहे. यानंतर त्यांची के वाय सी होणार नाही आहे आणि या लाभापासून त्या वंचित राहणार आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे हप्ते मिळायला पाहिजे होते. बऱ्याच लाडक्या बहिणींना असंही वाटलं होतं की दोन महिन्याचे हप्ते हे एकत्र मिळणार आहे, पण राज्यामध्ये ऐनच नगरपालिकेचं इलेक्शन असल्यामुळे आचारसंहितेमुळे त्यांना पंधराशे रुपये देता आले नाही आहे. आता पंधराशे रुपये नोव्हेंबर व डिसेंबरचे पंधरा रुपये पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये एकत्र येतील. आणि त्यामध्ये पुन्हा अशीही चर्चा होती की चार महिन्या तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींना एकत्र मिळणार आहे, पण तसं काही नाही आहे. पंधराशे रुपयाचा आज सकाळपासून वाटप चालू झालेलं आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणीच्या अकाउंटला हे पैसे जमाही झालेले आहे. महाडीबीटीद्वारे हे पैसे महिलांच्या अकाउंटला जमा झालेले आहे.